नमस्कार मित्रांनो, Jeevan Harigram चॅनलवरती तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज गेलो होतो आपण महू गावामध्ये अं, कामावरून, तर आयोजकांशी संपर्क साधलेला आहे आणि मुलाखत देखील घेतलेली आहे. दोघं मिळून पारस आणि मी होतो, तर दोघांच्या चॅनलवरती ही मुलाखत तुम्हाला पाहायला भेटणार आहे आणि संवाद साधलेला आहे. उद्याचं मैदान म्हणजे कसं होणार आहे त्यांनी थोडक्यात माहिती दिलेली आहे आणि नक्कीच तुम्ही मोठ्या संख्येने नक्कीच या मैदानाची शोभा वाढवाल. आणि तसंच वेगळी व्हिडिओ पण येईल आपली, फाटीची थोडीशी व्हिडिओ शूट केलेली आहे आणि दुकाने वगैरे स्टॉल वगैरे कुठे लागणार आहेत ते देखील दाखवलेले आहे आणि बैला कुठे उतरणार आहे ते देखील दाखवलेले आहे. ती वेगळी व्हिडिओ येणार आहे, ही व्हिडिओ तुम्हाला मुलाखतीची असणार आहे. तर दादा बघा ना, बरेच महिने आणि बरेच दिवस महू मैदानाची म्हणजे वाट पाहतात, म्हणजे अनेक शेकडेवाले झाले किंवा शर्यत शौकीन झाले, तर तारीख देखील झाली तशी म्हणजे चर्चा चालू आली की म महू मैदानाचं आयोजन आज म्हणजे कसं असेल म्हणजे पंचवीस तारखेला, तर दादा कसं काय नियोजन असेल उद्या?
उद्याचं नियोजन हा सर्वात मोठा असेल, कारण की बरेच दिवसापासून महू फाटी लवकर झालेली, पण काही प्रॉब्लेम असल्यामुळं आपली फाटी शर्यती होत नव्हत्या. उद्याचा आपला एकदम सर्व नियम आपल्या सरकारच्या नियमानुसार आपला उद्याचा अड्डा होणार आहे. सव्वीस जानेवारीचं असतं नियोजन, पण सव्वीस जानेवारी सोमवार आहे, त्यामुळं आपण बहुतेक मोठे मोठे नंतर आपले सोमवार शंकराचा आपला वाहन एक, त्यामुळं सोमवारी बैल आपण पळवत नाही, त्यामुळं उद्याचा अड्डा आपला पंचवीस तारखेचा आहे, तो पण पारंपरिकच असेल.
गेल्या वर्षी आपण सर्व मिळून मोठे मोठे गाडा मालक देखील मीटिंगला आले आणि ते आल्यानंतर बोललेलं दरवर्षीप्रमाणे सव्वीस जानेवारी पारंपरिक मैदान होईल आपलं, पण यंदा जरा आपण माघार घेऊन पाठी दुसऱ्या तारखेला मैदान घेतो. कारण
तो सव्वीस जानेवारीचाच आपला नियोजन होता, पण सोमवार असल्यामुळं आपण शक्यतो नाही पळत, त्यामुळं उद्याचा रविवार आहे आणि रविवार असल्यामुळं आपला नियोजन पंचवीस तारखेचाच आहे.
तर तर मागच्या वर्षी एक ऐतिहासिक मैदान झाला आणि त्याच्यामध्ये नोंद पण झाली महू मैदानाची, तर या वेळेला म्हणजे कसं काय तुम्ही म्हणजे आयोजन नियोजन केलेलं आहे आणि काय काय पाहायला भेटेल? बघा ना, मागच्या वर्षी आपला म्हणजे अखंड हिंदुस्थानाचा जो देव मानला जातो बकासूर, तो देखील आला होता मागच्या वर्षी, तर या वेळेला कसं काय येणार आहेत, म्हणजे घाटावर्षी कोण कोण येणार आहेत प्रमुख पाहुणे वगैरे बैल वगैरे?
घाटावरचे तर आपले मोठे मोठे सर्व मधलं रायगड, ठाणा, पालघर असेल, परत घाटावरचे आपले असतील ते मोठे मोठे, कारण महू फाटी बोलली तर सगळ्या सर्वांची आवडती फाटी आहे, कारण इथे चढ उतार काय नाही आणि पुढं जागा बोलले तर एवढ्या पा तुम्ही अड्डे बघायला एवढी जागा कुठेच नाही. आणि कालपासून पूर्ण बॅरिगेशन आहेत, सुट्टीपासून शंभर फूट आपले बॅरिगेशन असतील आणि पुढं पण एकदम जागा भरपूर आहे आणि धंदे धंदेवाले एकदम साईडला पुढं, म्हणजे इथं अपघात व्हायचे काय यात नाही. आणि मोठे बैल जेवढे असतात त्यांना जेवढी मोठी पाटी असेल तेवढे त्यांना चांगले असते, त्यामुळे मोठी जेवढी नामांकित बैल आपण नाव नाही घेत, पण सगळे उद्या तुम्हाला दिसेल सर्व येणार आहेत.
दादा दादा आल्यापासून मी एक्सप्लोअर करतो आहे, कारण की मैदान बघा प्रत्येक मैदानात एवढं म्हणजे असं बॅरिकेड आणि वरून तर खालून खालपर्यंत अशी काटेरी वगैरे नसते, कारण की खूप जण पब्लिक देखील आतमध्ये येते. मग आता आपण मो मोहचं उद्याचं मैदान बघता, मैदानात कारण की पब्लिक येण्याची चान्सच नाही कुठून आणि खालून पण देखील बॅरे बॅरिगेट तुम्ही असं लावलेत तर दोन्ही साईडून एक एकच गाडी आतमध्ये येईल, जास्त गर्दी देखील होणार नाही. आणि त्याबद्दल काय बोलताय?
ना आपलं गर्दी गर्दी जास्त होते, त्यामुळं आपण शंभर टक्के बॅरिगेड आणि पब्लिकची कशी आता काठी लावली त्यामुळं पब्लिक कोण आतमध्ये बॅरिगेडवर आपला लोड येणार नाही, त्यामुळं आधी आपण बाहेर काठी लावली नंतर आतमध्ये बॅरिगेशन आणि वरून पूर्ण बागाला साईटून दोन्ही साईटून आपले हे ठेवलेले आहेत मातीचे ढिगारे, वरून पब्लिक बघू शकते.
नवीनच नियोजन दिसतंय. हां
आणि पू तुम्ही श तिकडं सुट्टीपासून जरी बघितलं तरी लास्टपर्यंत सुट्टी आपली बाईला सुट्टाना आपल्याला क्लिअर दिसतात, कारण फाटी एकदम आपली सरळ आहे.
तर
दादा तुम्ही बोलले आता फाटी देखील सरळ आहे, कारण की या पारंपरिक वर्षानुवर्षांनी चालू झालेलं मैदान आहे, खालपर्यंत आणि वरून खालपर्यंत हे मैदान एकदम सरळ आहे. कोणताही मैदान असं नाही का वरणा बैल खालची दिसतात. काय सांगता ऐतिहासिक मैदानाबद्दल आहे?
कारण या फाटीची एक खासियत आहे, कारण एकदम सरळ आणि स्ट्रेट फाटी आहे, त्यामुळं सरळ आणि मातीची आपली फाटी आहे, त्यामुळं बैलांना मोठ्या वासरं फक्त वासरांची फाटी लॉंग असल्यामुळं थोडी वासरांची ह्या होते, पण तरी पण ते वासरांचे पण आपल्या मालकांना त्यांना पण आवडतं का म मऊ फाटीला आपली शर्यत झाली पाहिजे, कारण फाटी एकदम चांगली असल्यामुळे.
तर दादा बघा ना, आता जो मैदान पंचवीस तारखेला होणार आहे तर बरेच गाडा मालक येतील आणि बरेच शर्यत शौकीन येतील. आणि तर दादा बिंजोरवाल्यांच्या शर्तींची नाव नोंदणी आणि इतर गाडा मालकांची किंवा शर्तींची नोंदणी कशा प्रकारे असेल आणि किती टायमिंग असेल?
बिंजोडची आपली नावनोंदणी तीन वाजेपर्यंत चालू राहील. तीनला आपण नावनोंदणी बिंजोडची क्लिअ हे करू. जर नाव असतील चालू त्यामध्ये घेऊ, पण जे आपले जमलेल्या असतील गाड्या त्या लवकरात लवकर होतील. आणि सर्व गाड्या मालकांना विनंती असेल का लवकरच तुम्ही या फाटीत लवकर शर्ती आल्या का म्हणजे आपल्या गाड्या लवकर दोनशे जरी गाड्या झाल्या पाहिजेत आपल्या फाटीत या.
आता बघता ते सट्टेवाले असतात ते मैदानात फाटीच्या आतमध्ये आहेत, तर त्यांच्यासाठी काय तुमच्याकडनं?
सट्टेवाल्यांचा तर काय विषयच नाही, आता तुम्ही बघू शकता सट्टेवाल्यांना आतमध्ये सट्टेवाल्यांसाठीच
सट्टेवाल्यांसाठीच हा नियोजन चालू आहे काठीचा आणि
कारण की पूर्ण काटेर
नियोजन चालू आहे.
बॅरिगेटचा.
लावलेली आहे
हां,
सट्टेवाल्यांना आतमध्ये कोणाला यायला चान्सच नाही, सर्व वरूनच काय सट्टा लावते ते वरूनच लावतील.
आणि पार्किंगची वगैरे सोय कशी असेल?
पार्किंग तर भरपूर आहे, सगळ्यांना माहिती आहे, सांगायची गरजच नाही का मऊ पाटीला पार्किंग काय आणि आहे, त्यामुळे सगळं सर्वांना माहिती आहे.
बरोबर, नक्कीच नक्कीच.
त्यामुळे सर्व जेवढे मोठे मोठे गाडा गाडा मालक ते उद्या जाणार आहेत. आणि सोमवार असल्यामुळे तो पण एक पारंपरिक मैदानच आहे आपला देसाईचा, तर ठाण्याचा पण आपल्या इकडं रायगडमध्ये पनवेलमध्ये एक मैदान पाहिजे म्हणून आपण हा चालू केला आहे.
या साईड नक्की पारंपरिक आहे.
आणि तिकडे पण सोमवारी जे पाळणार आहेत ते सोमवारी पळतील, जे सोमवारी नाही पळत ते उद्या पळतील.
तर तर बघा ना दादा, आता शर्यत श- शर्यत खेळण्या खेळण्यासाठी आपले नंदी किंवा गाडा मालक किंवा येतीलच. तर दादा बघा ना, आपण बोलतो अ, खेळ खेळतो त्याच्यामध्ये इजा वगैरे होतच असतात, तर अशा वेळेला तुम्ही म्हणजे तुमच्या पद्धतीने कसं काय नियोजन केलेलं आहे, म्हणजे डॉक्टर्स वगैरे सुविधा किंवा कसं काय नियोजन असेल म्हणजे?
डॉक्टरांची आपली टीम असेल तिथं स्टेजजवळ, त्यामुळे काय आणि ते काय पशुवैद्य सगळे येणारच आहेत. आणि आपला पा एकदम सरकारचं आपल्या तसं पूर्ण ह्याच्या मान्यतेनुसारच मैदान आहे, त्यामुळे काय कुठला प्रॉब्लेम येणार नाही.
चालेल दादा, धन्यवाद.
तर दादा बघा ना, उद्या म्हणजे मैदान होत आहे, मागच्या वर्षी एक अ, आकर्षक बक्षिसं वगैरे ठेवले होते आणि एकदम भरमसाठ बक्षिसं वगैरे ठेवली होती, तर असं काहीतरी तुमच्या डोक्यामध्ये आहे का म्हणजे दादा?
बक्षिसांचा मा टाईम भेटला नाही.
त्यावेळेस तर नाही आम्हाला टायमिंग नाही भेटला, आचारसंहितामुळे आम्हाला परमिशनला जरा प्रॉब्लेम होत होता, त्याच्यामुळं जरा आम्हाला बक्षीकरण बक्षिसांच्यावर लक्ष द्यायला भेटले नाही. नेक्स्ट टाइम जो आठ तारखेचा मैदान होईल त्याच्यामध्ये आम्ही भरपूर बक्षिसे ठेवू.
तेव्हा भर कारण ह्यो आपला अचानक आपल्याला परमिशन भेटलेली आहे, कारण आम्ही पण आचारसंहिता परमिशन भेटली नाही.
हां, आचारसंहिता असल्यामुळे आम्हाला जरा परमिशनचा प्रॉब्लेम झाला होता, पण झाली परमिशन.
तर दादा बघा ना, आता तुम्ही बोलल्याप्रमाणे आचारसंहिता लागू आहे आणि मैदान पण घेतलेलं आहे. तर अ, बघा ना, अनेक प्रेक्षकांची म्हणजे मते पण असतात की घरबसल्या पण त्यांना पाहायला वाहिनी पाहिजे असते. तर दादा कसं काय असेल, म्हणजे लाईव्ह स्वरूपामध्ये मैदान असेल की म्हणजे एक रात्रीचे मैदान, रात्रीचे लाईव्ह सोडणार तुम्ही, कसं काय
मग ते अपलोड नाही नाही
नाही नाही, पूर्ण
असणार?
आमचा आपला एक गेल्या वर्षी होता के टी सी लाईव्हवाला तोच आहे आणि त्याचा तुम्ही चित्रीकरण बघा पूर्ण आपल्या आता हे दोन मैदान ठेवतो ते रात्री लाईव्ह दाखवत, पण तसं नाही, आपला पूर्ण हे तिथे हे असेल आणि जिथून सकाळपासून लाईव्ह चालूच असेल कंटिन्यू आणि क्लिअरिटी एकदम भारी आहे.
दिवसभर लाईव्ह राहणार, पूर्ण लाईव्ह
के टी सी लाईव्ह बोलला तर कर्जतचं आहे गेल्या वर्षी तो आणि त्याचाच यावर्षी.
तर अ, बघा ना दादा, जे आपले समजा समोर अ, जे गा श- शर्यत शौकीन राहतात तर अ, त्यांच्यासाठी सुविधा कशी असेल? कारण की बघा ना, काही लोक म्हणजे शर्यत बघायला त्यांना भेटत नाही, तर अ, एक स्क्रीन वगैरे असते, तर त्या त्याची सुविधा वगैरे तशी केली आहे का तुम्ही?
हां, स्क्रीन तिथे आपल्या स्टेजच्या पाठीमागे स्क्रीन लागेल मोठी, लाईव्ह तिथं भेटेल
स्क्रीन आहे लाईव्ह आणि वरती दोन कॅमेरे आहेत आणि एक मध्ये कॅमेरा
कॅमेरा आणि एक सुट्टीला पण कॅमेरा आहे. आपण असं नाही का वरती धाग्यावर आपल्या सुट्टी, तिथे पुढे एक तुम्हाला इथं सुट्टी बैल सुटत तिथे एक कॅमेरा आहे. टोटल तीन कॅमेरा असतील.
आणि दादा बघा ना, उद्या जो आपण मैदान होतं त्याच्यासाठी पंचांची को कोणाकडे भूमिका तुम्ही बजावलेली आहे, म्हणजे झेंडा पंच कोण असणार आहे आणि सोडणारी पंच कोण असणार आहे?
झेंडापंच आपले गावातलेच असतील आणि ग्रामस्थ मंडळ मोह असेल आणि हे आपले सोडणारे
ग्रामस्थ मंडळ, ग्रामस्थ मंडळ आणि सोडणार पण पण ग्रामस्थ मंडळ आहेत, पण आम्ही हे वाजेपूरचे जे आपल्याला कर्जतवाले उसाटणेवाले मदत करतात आपल्याला दरवर्षी.
हे आपले रेग्युलर असतात जे आपल्या या भागात जेवढे सुट्टी ते असतील सर. सर
तर अ, दादा बघा ना, अ, बोलतो बैलगाडी क्षेत्रामध्ये समालोचकाची मेन कडा असतो, तर अ, समालोचक नामवंत बरेच आहेत मुंबईमधील, तर अ, कोणाकोणाला आमंत्रित केलं आहे, कसं असेल?
आपले समालोचक सर्व आहेत, आपले मामा असतील, फुलोरे मामा आहेत, परत यो आपला भोई राहुल भोईर असेल, परत सर्व आहेत.
राहुल भाई.
उद्या सर्व येणार समालोचक, कारण माऊ पाटील उद्या येणार आणि पूर्ण रायगड ठाणा कमिटी आपल्या पाठीशी आहे. उद्याचं मैदान एकदम होणार आणि आपले स्वर्गवासी पंढरीनाथ जगन फडके आणि आमचे आधारस्तंभ बालूशेठ पाटील यांच्या आशीर्वादाने उद्याचं मैदान मोठा होणार आहे.
आणि दादा बघा ना, उद्या जो होणार आहे अ, आपला देवडगर वगैरे पूजन वगैरे असते, तर एक्झॅक्टली म्हणजे किती वाजता होईल आणि कितीला स्टार्ट होईल ते?
दहा वाजेपर्यंत पूर्ण होईल.
दहापर्यंत होईल चालू, कारण ते लाईव्हवाला पण मी कॉल केला त्याला मागाशी, तो साडेनऊ दहापर्यंत येणार आहे लाईव्हवाला. दहा साडेदहापर्यंत होईल मैदान आणि अकरापर्यंत मैदान आपलं शर्ती चालू आलं पाहिजे. कारण
आणि एक बोलायचं झालं की तुम्ही आता म्हणजे खूप साऱ्या आपट गाड्या गाड्या येणार आहेत, तर त्याच्यासाठी मॅनेजमेंट वगैरे टीम तुमची किती असेल आणि तुम्ही कशा प्रकारे गाड्या म्हणजे सोडणार आहेत खाली?
खाली आपले लवकरात लवकर जशा गाड्या सुटतील तसेच आपण प्रयत्न करू. आणि टीम का आपले आहेत पूर्ण गाव गाववाले आहेत, साईडचे आपले म्हणले ग्रामस्थ मंडळ मोह आहे, परत आपले जेवढे आहेत कमिटी वरिष्ठ कमिटी सर्व आहेत ना.
वरिष्ठ कमिटी, पनवेल कमिटी,
लवकर लवकर जशा गाड्या सुटतील तशा करू आपण.
आणि दादा बघा ना, खाली जे तुम्ही लाईन आख आखलेले आहेत त्याचं थोडीशी माहिती सांगा ना, कारण की आपण बघितलं माहिती म्हणजे म्हणजे कसं काय असेल, तुम्ही लाईनी आख आखलेल्या आहेत त्या गाड्या कशा सोडणार आहेत म्हणजे तुम्ही?
म्हणजे ह्या लाईनी ऐकल्यात ना, गाडी जी लाईनीत येते, जी कधी कधी गाडी थांबत नाही, ती पुढं आली का ती पूर्ण सोडणार.
हां.
आणि बॅरिगेट लावले आम्ही. बॅरिगेटमध्ये घेताना शक्यतो आम्ही प्रयत्न करू का आतमध्ये दोनच गाड्या घेणार.
ओके.
ड्रायव्हर असेल तर आतमध्ये घेताना गाडी सोडताना दोनच गाड्या घेणार. ती गाडी सुटली का नंतर दुसरी गाडी घेणार.
तर अ, दा- दादा दादा बघा ना, एकंदरी म्हणजे ज- जोडी येते बरोबर आहे, पण अ, बघा एखाद्याचा ड्रायव्हर वगैरे नसतं तर अशा वेळेला तुम्ही कसं म्हणजे सपोर्ट करणार, म्हणजे काय असणार?
अशा वेळेस आम्ही असं सपोर्ट करणार की आमच्या ड्रायव्हर नसेल पण दोन बाईक राहणार का वर आहे वर ड्रायव्हरांना न्यायला आणि साईडला जागा केलेली आहे आम्ही.
हं.
जर ज्या गाडीचा ड्रायव्हर नसेल तिला आम्ही गाडी साईडला उभी करून दुसरी पुढची गाडी घेणार.
ठीक आहे, तुमचं वेळात वेळ देऊन आम्हाला माहिती सांगितली आणि आयोजनाविषयी अ, माहिती पोचवली आम्हाला. अ, तुमचं प्रथमतः धन्यवाद, कारण की वेळ काढून तुम्ही आले आमच्यासाठी आणि माहिती दिली.
आणि सर्व गा गाडा मालकांना विनंती, लवकर लवकर या आपला आणि चांगल्या प्र प्रकारे शर्ती करा. कुठल्या आपला भांडण वगैरे झालं नाही पाहिजे, मैत्रीबरोबर शर्ती करा. आणि आपला असाच अड्डा येऊ दरवर्षी, तसंच पुढच्या वर्षी पण आपण तुमचा सपोर्ट भेटला तर अजून आपण चांगला करू. फक्त यावर्षी का आम्हाला जरा कमी वेळ भेटला, परमिशन भेटत नव्हती त्यामुळे जरा झाला, पण ते काय पुढचा आठ तारखेचं मैदान आपला जोरात होणार आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.